Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News Twenty Four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मुंबईत मुसळधार पावसाचा जोर कायम असून शहरात अनेक ठिकाणी पाणी साचलंय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार गेल्या चोवीस तासात पावसानं मुंबईला झोडपून काढलं असून सांताक्रूझमध्ये दोनशे चव्वेचाळीस पॉईंट सात मिलीमीटर तर कुलाब्यात त्र्याऐंशी पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आतापर्यंत सांताक्रूझमध्ये सोळाशे ऐंशी पॉईंट तीन मिलीमीटर तर कुलाब्यात बाराशे दोन पॉईंट चार मिलीमीटर पावसाचा आकडा गाठला आहे. स्वर्गीय आर आर पाटील यांच्या जयंती कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी थेटपणे भाष्य करत माझ्यामुळे तू आमदार झालास अशी कबुलीच जणू रोहित पवारांच्या विजयाच्या बाबतीत दिली आहे. रोहित पवारांना टोमणा मारत अजित पवार पुढे बोलले की काही जणांना पहिल्या टर्मलाच मोठा नेता व्हायचं असतं. मी माझ्या पक्षाचं काम करतोय, परंतु मी काय करावं हे दुसरेच सल्ले देत आहेत. आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी सांगितलं दादा भावकीकडे लक्ष द्या, भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तर तू आमदार झालास. जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये निवडून आलात आपण, त्यामुळं माझ्या कुणीही नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, तुम्हाला मी एक अक्षरही बोलणार नाही. शेवटी आपल्याला महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा आहे. प्रादेशिक हवामान विभागाकडून महाराष्ट्र राज्यात आजपासून ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान मुसळधार पावसासोबत वादळी वाऱ्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात काही ठिकाणी अतिवृष्टीसोबत अत्यंत अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड येथील संततधार पाऊस सुरू असून आज पावसाचा वेग वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर राज्यातील इतर ठिकाणी थेट येलो अलर्ट देण्यात आला आहे. विजांच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. राज्यात मुसळधार पाऊस सुरू असून अनेक नद्यांना पूर आला आहे. अनेक ठिकाणी शेतीचं मोठं नुकसान झालंय, तर पूरस्थिती निर्माण झाल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं पर्व सुरू होण्याची चिन्ह दिसत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातील जवळीक वाढत असताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे चुलत भाऊ आगामी महापालिका निवडणुकीत एकत्र लढण्याच्या तयारीत आहेत. यामध्ये विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक आणि कल्याण डोंबिवली या चार प्रमुख महापालिकांचा समावेश आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी शुक्रवारी याबाबत स्पष्ट संकेत दिलेत. ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढतील आणि जिंकतील यासाठी चर्चा सुरू आहे. कोणतीही शक्ती आता ठाकरेंच्या एकजुटीला तोडू शकणार नाहीत असं राऊत म्हणाले.
गुरुग्राममध्ये प्रसिद्ध युट्यूबर एल्विश यादवच्या घरावर रविवारी पहाटे भीषण गोळीबार झालाय. सकाळी अंदाजे साडेपाच वाजता अज्ञात हल्लेखोरांनी त्याच्या घरावर तब्बल पंचवीस राऊंड फायरिंग केली आहे. घटनेच्या वेळी घरात एल्विशची आई सुषमा यादव उपस्थित होत्या. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आता वेळ झाली आहे विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
Sahyadri bulletin मध्ये घेऊया एक विश्रांती, बरोबर ना? आजकाल घरातील राशन भरण्यापासून ते खाद्यपदार्थ ऑर्डर करण्यापर्यंत अनेक जण ऑनलाईन ॲपचा वापर करतात. काही मिनिटांच्या आत डिलिव्हरी बॉय ते आपल्याला घरपोच देतात. पण मुंबईच्या परळ भागात शुक्रवारी संध्याकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. एका डिलिव्हरी बॉयवर ग्राहकानं थेट गोळी झाडली आहे. या घटनेनं संपूर्ण परळ हादरलंय. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलाय. यंदाच्या दहीहंडी उत्सवात दोन तरुण गोविंदांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मुंबईतील मानखुर्द येथील जगमोहन शिवीकिरण चौधरी हा गोविंदा दहीहंडी फोडण्यासाठी थर रचत असताना अचानक खाली पडला. त्याला तात्काळ शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर दुसरीकडे रोहन वाळवी या गोविंदाचा मृत्यू झाला. रोहनला कावीळ झाली असतानाही तो दहीहंडीसाठी आपल्या पथकासोबत आला होता. टेम्पोमध्ये बसलेला असताना त्याला अचानक चक्कर आली. त्याला राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या दोन्ही घटनांमुळे दहीहंडीच्या उत्साहाला दुर्दैवी गालबोट लागलंय. सध्या राज्यात महापालिकेच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. त्यातच आता दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महापालिकेवर टीका केली होती. देवेंद्र फडणवीस मुंबई आणि ठाणे लुटणाऱ्यांची हंडी फोडली असं विधान केलं होतं. आता या विधानावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. मुंबईला लुटणारे तुमच्याच सरकारमध्ये आहेत असा टोला संजय राऊत यांनी लावलाय. त्यासोबतच त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीकाही केली आहे. आगामी महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. त्यातच आता राष्ट्रवादी अजित पवार गटानं स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं गोंदियात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आता खासदार प्रफुल्ल पटेल यांनी तिरोडा इथं कार्यकर्ता मेळावा घेतला. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लावण्याच्या सूचना केल्या. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र देखील दिलेत.
रोज देशात कुठे ना कुठे महिलांवर अत्याचार होत आहेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे घरात देखील आता महिला सुरक्षित नाहीत, कारण अनेक प्रकरणात नातेवाईकांनीच मुलींवर अत्याचार केलेत. तर विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं पुणे आता गुन्ह्याचं शहर म्हणून ओळखीस येत आहे. गेल्या काही वर्षात पुण्यात महिला मोठ्या प्रमाणात गायब होत आहेत, ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. आता देखील नऊ दिवसांच्या बाळाला सोडून आई बेपत्ता झाली आहे. पुण्यातील वाघोली परिसरातून चोवीस वर्षीय महिला बेपत्ता झाली आहे. बेपत्ता झालेल्या महिलेचं नाव पूजा खंबाट असं आहे. कुणालाही न सांगता ही महिला घरातून बाहेर जाताना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे नुकतीच तिची डिलिव्हरी झाली आहे. याच बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.